मित्रांनो, आज आपण आलेलो बेलवंडी या ठिकाणी. योगेश कातोरे सर आहेत, ह्यांना आपण आपले काही ऑर्गॅनिक प्रोडक्ट शेतीचे यूज करायला दिले होते वांगी या पिकासाठी. तर काय रिझल्ट आलाय आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार, तुमचं नाव आणि ते सांगा.
नमस्ते मॅडम, मी योगेश कातोरे, बेलवंडीमध्ये आत्ता मी शेती करायला चालू केलेली आहे. ज्यावेळेस मॅडमची माझी ओळख झाली, त्यांना जे वांग्याचा प्लॉट दाखवला त्यावेळेस मी अक्षरशः ते वांगे काढून टाकणार होतो. म्हणजे मी एवढा कंटाळलो होतो त्या वांग्याला. मॅडमची गाठ पडली, मॅडमला एकदा दाखवलं वांग्याचा प्लॉट कसा आहे. मॅडमनी फक्त एकदाच बोलल्या की माझं मी जे प्रोडक्ट देईन ते जे औषध देईन ते तुम्ही एकदा मारून बघा, काय रिझल्ट येतोय ते सांगा मला. आणि आज मॅडम आज परत एकदा व्हिजिटला आलेले आहेत. तर हा तुम तुम्हाला दाखवतो इथं पुढं एवढी फुलं आलेली आहेत आणि प्रत्येक झाडाला चांगल्या प्रकारे फळं आलेली आहेत. चांगल्या प्रकारे असा रिस्पॉन्स भेटलेला आहे. जवळजवळ ते मॅडमनी जे प्रोडक्ट दिलं आहे ऐंशी ते प पंच्याऐंशी ते नव्वद टक्के या झाडाला फरक पडलेला आहे.
ओके, ह्याच्या अगोदर तुम्ही वांगे काढलेत का नाही लावल्यापासून काय?
नाही मॅडम, आत्तापर्यंत एकदाही वांग्याची तोड झालेली नाही आहे, कारण सगळी वांगी किटकी निघायची. आत्ता जेवढे आलेले आहेत, मी आत्ता तुमचं औषध मारल्याच्या नंतर आत्ता तीन दिवसापूर्वी मी एक दहा किलो वांगे याच्यातून चांगल्या प्रकारे काढलेले आहेत. आता ज्यावेळेस पुढचा येईन त्यावेळेस बघूया आपण किती उत्पन्न येत आहे.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो बघा, एवढा सुंदर असा रिझल्ट आहे. ऑर्गॅनिक प्रोडक्टचा रिझल्ट भेटतो एवढा चांगल्या प्रकारे, कारण सरांचा विश्वासच नव्हता. मी त्यांना एकच सांगितलं की बाबा एकदा फक्त तुम्ही यूज करून बघा, तुम्हाला आवडलं तर पुढं कंटिन्यू करा. ह्याच्या अगोदर एवढं त्यांनी केमिकल मारलं तरी पण रिझल्ट नव्हता, कारण शेंडाळी ह्यांच्या वांग्यावरची जात नव्हती आणि आपले जे प्रोडक्ट वापरले त्याच्यामुळे एवढा जबरदस्त रिझल्ट आलाय. तर तुम्ही खुश आहेत खूप?
बरोबर, खुश आहे मॅडम.
बरोबर. मित्रांनो, खरंच सेंद्रिय शेतीची गरज आहे. काय वाटतं तुम्हाला, सेंद्रिय शेती केली पाहिजे?
हो मॅडम, केली पाहिजे.
बरोबर, काळाची गरज आहे आज सेंद्रिय शेती. ह्यांच्या खाली मिरच्या पण लावलेल्या आहेत त्यांनी, मिरच्या पण पूर्णपणे उपटून टाकायच्या होत्या त्यांना, त्यांना पण स्प्रे घेतला आणि एक ड्रिचिंग केली आपली, तर त्याचा पण जबरदस्त रिझल्ट आहे मित्रांनो, की मिरच्याला पण चांगली ग्रोथ झाली, मिरच्या पण लागल्या तेवढ्या जबरदस्त. तर शेतकरी खूप खुश आहेत मित्रांनो. तर असेच वेगवेगळे रिझल्ट आपण प्रत्येक शेतीसाठी देऊ शकतो. तुम्हाला जर असे काही तुमच्या पिकांसाठी प्रोडक्ट हवे असतील तर तुम्ही ह्यांना, मॅडम आहेत अश्विनी मॅडम, ह्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. एवढे जबरदस्त रिझल्ट आहेत मित्रांनो. Thank you.
ठीक आहे, धन्यवाद.